नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण या वर्कवाल्या ब्लाऊजची vneck गळ्याची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. वर्क आहे, दोन्ही साईडने vneck करायचं आहे आपल्याला. याची कटिंग आता चला पाहूया.
V नेकसाठी आपण कटिंग करणार आहोत. इथे मी उंची घेतलेली आहे 14.5, 13.5 रेडी आहे. मुंड्याच्या लाईनसाठी इथे मी 6.5वर मार्किंग करणार आहे. V neck आहे मागे आणि पुढे दोन्ही साईडला. आता शोल्डर आपल्याला 6.5 इंच घ्यायची आहे. V neck आहे, इकडे ब्रॉड येणार आहे आणि खाली कमी येणार आहे, त्याच्यासाठी मी 6.5 इंच शोल्डर ठेवलेले आहे 38 साईजसाठी. इकडे ही मी लाईन मारण्यासाठी मार्किंग करून घेते. आता 38 साईज आपली छाती आहे. छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच आणि आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण V neck आहे. V नेकसाठी इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, कारण इथे आपला कमी गळा होणार आहे, रुंद कमी होणार आहे, त्याच्यामुळे इकडे लूजिंग सोडायचं असतं अर्धा इंच आणि पुढे मी 1.5 इंच मार्जिन, जसं नेहमी 1.5 इंच ठेवतो तसं. इकडे कमरेचा चौथा भाग प्लस मागचा टक्स इन 1 इंच आणि मार्जिन, तर इकडे मी 11 इंचच ठेवते, अर्धा इंच नेहमीप्रमाणे खाली कमी. टक्स आपला इकडे येणार आहे मागच्या भागाचा, त्याच्यासाठी इकडे आपण अर्धा इंच लूजिंग सोडलेला आहे. आता नेहमीप्रमाणे इथे आपण 1.5 इंचाचा, इकडे 1.5 इंच मागच्या मुंड्यासाठी. आता याचा मध्य काढायचा, 6.5चा मध्य 3.25 आणि हे 3 पॉईंट जॉईन करून घ्यायचे. हा मागचा मुंडा झाला. आता आपण गळ्याची रुंदी 3 इंच टाकणार आहोत, कारण हा गळा V neck आहे. V नेकसाठी आपण 3 इंचाची रुंदी टाकणार आहोत. आता डीपनेस आपला वर्कचा blouse आहे, त्याच्यामुळे जेवढं वर्क असेल तेवढं, पण शक्यतो जर वर्क वगैरे नसेल तर 7.5 इंच टाकला किंवा 8 इंच टाकला तरी चालतं, कारण इकडे आपला ब्रॉड गळा नाही आहे, त्याच्यामुळे हा पुढचा गळा आहे आणि मागचा गळा आपला आता वर्कवाला आहे. हे आता वर्क मी मोजलं तर 10 इंच ते 10.5 इंच आलेला आहे, कारण वरती अर्धा इंच जाणार आहे. हे 10.5 इंच हे पण मी जॉईन करून घेते. आता हा जो आहे एकदम असा जवळ होणार आहे, त्याच्यासाठी इथे थोडंसं आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे, इथपासून असं सरळ.
म्हणजे हा थोडासा आपला ब्रॉड होतो. आता हा मी वर्क आहे म्हणून असा आकार दिलेला आहे. तुमच्याकडे अजून थोडासा हवा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण आता इथे माझं वर्क एवढं आहे, मोजून मी घेतलेलं आहे, तर हे बरोबर एवढं इथं 2 इंचाचा गॅप आलेला आहे. त्याच्यामुळं हा पुढचा पण मी आकार थोडासा ब्रॉड करणार आहे. एकदम व्ही केला तर तो एकदमच चिकटला जातो अंगाला, त्याच्यामुळे मी असा थोडासा आकार देऊन घेतलेले आहेत. आता इकडे आपल्याला शोल्डर कुठेच उतार द्यायचा नाही, कारण जर आपण इकडे उतार दिला तर ते एकदम चिकटेल आणि इकडे दिला तर थोडासा इकडे उचलला जाईल, कारण हा व्ही आहे, त्याच्यामुळे सरळच ठेवायची, अजिबात कुठेच उतार द्यायचा नाही. आता हा पुढच्या मुंड्यासाठी आपण 1 इंचावर, हा नाही बंद गळा येत नाही ओपन गळा येत, त्याच्यामुळे ह्याची कटिंग करताना थोडंसं असं व्यवस्थितच कटिंग केली पाहिजे. आता हे आपण मागचा भाग कट करून घेऊया याच्यावर. आता मी ह्याच्यावरच तुम्हाला पुढचा भाग दाखवते. हे आपलं कट होणार आहे, याच्यावर आपला मागचा भाग येणार आहे आणि याच्यावर आता हे आपला मागचा भाग आहे म्हणून मी हे क्रॉस करते. आपण आता पुढच्या भागावर कटिंग पाहूया. पुढच्या भागाची याच्यावरच मी कटिंग दाखवते तुम्हाला. V नेकमध्ये कटोरी blouse आपला व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे आपण प्रिन्सेस कट करणार आहोत. आता इकडे 10.5 इंचावर टक्स पॉईंट टाकते. इथे छातीचा 10वा भाग 3.75 इंच, इकडे मी 3.5 इंच घेते. इकडे पुढे 2.5 इंच टक्स पॉईंट, वरती 0.75 इंच, आपलं खाली अर्धा इंच जाणार आहे, त्याच्यामुळं हे मी सरळ असं लाईन वाढून घेते. आता हा वरतून खाली आपण असं मोजायचं 6 इंचावर, अर्धा इंच वरती जाईल, अर्धा इंच खाली जाईल. 5 इंचावर आलं तरी चालतं किंवा ह्याचा मध्य घेतला तुम्ही तरी चालतो प्रिन्सेस कटला. आता बाकी आपण हा जो प्रिन्सेसचा आकार आहे तो बरोबर जसा देतो तसाच द्यायचा आहे. फक्त गळे कटिंग करताना आपल्याला आणि शोल्डर आणि मुंडा ह्याच्यात चेंज होतात.
आपला प्रिन्सेसचा आकार झाला. आता आपण कपड्यावर इथे अर्धा इंच इकडे वाढवणार आहोत, जसं मी नेहमी करते तसं, आणि इथपर्यंत असं जॉईन करणार आहोत. फक्त इथे अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, कारण आपण इथे हा टक्स कट केल्यानंतर इथे असं जॉईन करतो तेव्हा हा भाग खाली येतो, त्याच्यामुळे इकडे क्रॉसमध्ये दोन्ही साईडला कट करायचं असतं. लिहून दाखवते तुम्हाला याच्यावर मी. आता हे परफेक्ट आपली कटिंग याच्याप्रमाणे आपण करणार आहोत. हे पहा, मी आता इथे लिहून ठेवलेली आहेत मापं सगळी. आपण गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे, पूर्ण शोल्डर 6.5 इंच घेतलेली आहे, मुंडा पण 6.5 इंचच घेतलेला आहे. इथे गळ्याची खोली 7.5 इंच घेतलेली आहे, मागच्या गळ्याची 10.5 इंच घेतलेली आहे आणि इथे रुंदी जी आहे ते आपल्याला वाढवायची आहे. डायरेक्ट क्रॉसमध्ये गळा V neck टाकायचा नाही, नाहीतर तो अगदीच चिकटला जातो आणि त्याच्यामुळे खेचलं जातं इकडे काखेत, त्याच्यामुळे थोडासा असा बाहेरून आकार द्यायचा. छातीची घडी मी 10 इंच घेतलेली आहे, 9.5 इंच येते, पण हे V neck असल्यामुळे मी इथे अर्धा इंच वाढवून 10 इंचाची छातीची घडी घेतलेली आहे आणि मार्जिन नेहमीप्रमाणे 1.5 इंच. इकडे टक्स पॉईंट काढलेला आहे वरतून खाली 10.5 इंच आणि इकडून आपण 3.75 घेतलेला आहे. हा कट केल्यानंतर आपल्याला कपड्यावर जेवढी आपण शिलाई देतो पाव इंच ते अर्धा इंच हे वाढवायचं असतं, हा भाग आणि हा भाग दोन्ही भाग. हे मधला आपला टक्स कट होणार आहे 2.5 इंचाचा, त्याच्यामुळे आपण इकडे अर्धा इंच खाली वाढवणार आहोत आणि इकडे क्रॉसमध्ये असं मागच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग पाहिलेली आहे तसं इकडे टक्स वाढवायचा आहे. मी आता कपड्यावर वाढवते, डबल कटिंग होते त्याच्यामुळे मी आता एकावरच कटिंग दाखवलेले आहे. हा मागचा भाग 1.5 इंच आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि पुढच्या भागासाठी 1 इंचाचा. आता हे दोन्ही भाग मी एकत्र कट करणार आहे, याच्यावर मागचा भाग, याच्यावर पुढचा भाग. जसं तुम्हाला जमेल तसं कटिंग करू शकता, दोन्ही भाग वेगवेगळे काढू शकता. वेळेअभावी मी एकावरच कटिंग करून तुम्हाला दाखवते. blouse पण मला लगेच शिवून द्यायचा आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर कटिंग करून मी शिवून पण घेणार आहे. शिवल्यानंतर तुम्हाला दाखवेनच कसं झाला ते. वर्कवाला blouse आहे त्याच्यामुळे आपल्याला हे ॲडजस्ट करावं लागणार आहेत गळे, जेवढा वर्क आहे तेवढंच, नाहीतर अजून डीप घेतला तरी चालतो, कारण V neck आहे त्याच्यामुळे हा अगदी इथपर्यंत आला डीप गळा तरी चालतो. आणि हे जी रुंदी आहे ती एवढीच ठेवायची, अजिबात उतरत नाहीत गळे V नेकवाले. आता ह्याच्यावर मी कटिंग करून घेते.
ही कटिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.